मलकापूर येथील एका व्यापाऱ्याला जीएसटी कर कमी करण्यासाठी लाच देताना रंगेहात अटक करण्यात आली होती. या प्रकरणानंतर डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी जीएसटी विभागातील वरिष्ठ अधिकारी काम करत असल्याचा आरोप होत आहे. यातच buldhana जिल्हा राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड यांच्यानंतर त्यांच्या जागी प्रवीण भोपळे यांना भ्रष्टाचार दाबण्यासाठी वरिष्ठांनी पदभार दिल्याचा धक्कादायक आरोप जीएसटीचे असिस्टंट कमिशनर चेतन सिंग राजपूत यांनी केला आहे. जीएसटी कर कमी करण्यासाठी लाच देणाऱ्या मलकापूरच्या व्यापाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ताब्यात दिल्यानंतर डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी जीएसटी विभागातील वरिष्ठ अधिकारी काम करत असल्याचा आरोप होत आहे. दरम्यान buldhana जिल्हा राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड यांच्यानंतर त्यांच्या जागी प्रवीण भोपळे यांना भ्रष्टाचार दाबण्यासाठी वरिष्ठांनी पदभार दिल्याचा धक्कादायक आरोप जीएसटीचे असिस्टंट कमिशनर चेतन सिंग राजपूत यांनी केला आहे. दरम्यान शासनाची बदनामी करण्याचा नैतिक अधिकार चेतन सिंग राजपूत यांना नसून राजपूत यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती भाजप आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिली आहे.
नाही, शेवटी जे राजपूत आहेत तेही शासनाचे अधिकारी आहेत आणि ते वरच्या पदावर आहेत. जर त्यांना असं वाटते आहे तर ते त्यांनी निर्णय व्यवस्थित घेतले पाहिजे आणि पदभार देणे म्हणजे काही भ्रष्टाचारावर पांघरून घालणे नाही. याच्यावर चौकशी होईल आणि ते वर या बाबतीत तेही दाद मागू शकतात. पण अशा पद्धतीने जर त्यांना शासनाची बदनामीच करायची असेल तर निश्चित या बाबतीत आम्ही गंभीरतेनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे दाद मागू, मुख्यमंत्र्यांकडे दाद मागू की अशा प्रकारे जर कोणी अधिकारी शासनाची बदनामी करत असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित प्रकरणातही जो ट्रॅप झाला, माझं त्याबद्दल एक अजून असं म्हणणं आहे की जे व्यापारी लोक आहेत यांचा ट्रॅप प्रकरणपर्यंत जे प्रकरण जाते, थोडंसं या व्यापाऱ्यांची व्यथा जाणली पाहिजे की खरोखर त्या व्यापाऱ्यांकडनं पहिले यांनी पैसे किती मागले होते. जेव्हा पैसे मागितले तेव्हा ट्रॅप झाला, त्यांच्या मनाप्रमाणे रक्कम दिली नाही म्हणून हा ट्रॅप करण्यात आला. त्यांच्या मनाप्रमाणे जर रक्कम दिली गेली असती तर हा ट्रॅप झाला नसता, असं माझं म्हणणं आहे. आणि निश्चित ज्या व्यक्तीला अटक झाली होती त्या व्यक्तीला जर आपण सगळ्या पत्रकारांनी विचारलं, त्यांच्याजवळून जर काही पुरावे घेतले तर आपल्याला याच्यातलं सत्य बाहेर येताना दिसेल.
दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी एक डाळ व्यापारी इकडील कार्यालयास लक्षावधी रुपये लाच देताना रंगेहात ट्रॅप झालेला आहे. अब्जावधी रुपयांचा सदर पल्सेस स्कॅम आणि त्यावरती पांघरून टाकण्याकरता कुठेतरी आजही गुन्हेगारी कृत्य करण्यात येत असल्याचे दिसून येते. दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या nagpur खंडपीठाने जो आदेश पारित केलेला आहे, त्या आदेशाशी संबंधित रिप्रेझेंटेशनमध्ये को अक्युज्ड असलेला एक कनिष्ठ स्तरीय दुसऱ्या लोकेशनचा अधिकारी प्रवीण भोपळे याच्याकडे अत्यंत कुहेतूने खामगावचा पदभार सोपविण्यात आलेला आहे.